हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Sawant Family Stories. तर आज आपण करणार आहे गुडूचा शूट, म्हणजे श्रीनीलचा शूट. तिसऱ्या महिन्याचा आणि चौथ्या महिन्याचा शूट आपलं राहिलं होतं, तर ते आज आपण करणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही समर थीम चूज केली आहे आणि एक आंब्याची थीम चूज केलेली आहे. तर बघूया कसं आम्ही डेकोरेशन करतो आणि हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल व्हिडिओ. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर हा बघा आमचा श्रीनील इकडे झोपलाय, खेळतोय इकडे, आणि आम्ही सगळं डेकोरेशनसाठी सामान काढलेलं आहे, काही कपडे काढलेले आहेत डेकोरेशनसाठी, आणि हा इकडे झोपलेला आहे. ही बघा श्रेष्ठा, हिने सुद्धा आपले कलर्स काढलेले आहेत डेकोरेशनसाठी, आणि अस्मिता.
डेकोरेशनची तयारी करायची.
तर डेकोरेशनची तयारी करायची आहे आम्हाला. तर चला बघूया कसं होतंय डेकोरेशन ते. ही बघा कशी चोरून आंबा खाते. हिला दिलेला आंबा पण हिने खाल्ला नाही रडून. आणि आम्ही आता सध्या गुडूला झोपवतोय, जेणेकरून आम्हाला
गुडू फ्रेश फ्रेश मिळेल,
टाइम भेटेल, नाही टाइम भेटेल आम्हाला डेकोरेशन करायला.
तो पण फ्रेश असेल ना फोटोशूट करायला.
तर चला आपण चालू करूया आता डेकोरेशन करायला. पहिला आपण टाकतोय ही गोदडी, आणि गोदडीवर आपण टाकणार आहे माझी लुंगी, धोतर व्हाईट कलरचं घेतलेलं आहे, कारण आपल्याला बॅकग्राऊंड व्हाईट पाहिजे. टाकते खाली त्याच्यावरती, आणि मग आपण बाजूने त्याला आतमध्ये टाकूया. त्याला आतमध्ये टाक बाजूने सगळ्या साईडने, म्हणजे आपल्याला प्लेन व्हाईट बॅकग्राऊंड भेटेल फोटो काढायला. ना बघा असा प्लेन व्हाईट बॅकग्राऊंड भेटलेला आहे. तर आता आपण खाली पाणी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी आपण घेतलेले ब्लू कलरचा शर्ट.
आणि हा असा थोडा गोल्डन कलरचा कपडा घेऊन आपण बीच बनवलेला आहे. असे आणि असे श्रेष्ठाचे स्कूलचे फिशेस होते, तर ते आपण असे फिश टाकलेले आहेत पाण्यामध्ये. आणि एक येल्लो कलरचा टी शर्ट घेऊन आपण सन बनवलेला आहे. तर त्याच्या बाजूला आपण स्केच पेन ठेवून त्याचे रेज बनवणार आहे. हे बघा काही असे. आणि आपल्याकडे ना श्रेष्ठाचे ब्लॉक्स होते खेळायचे, त्याच्याने आपण समर लिहिणार आहे. बघू शकता काही असं. हे पूर्ण लिहून झाल्यावरती तुम्हाला दाखवतो कसं दिसतंय ते. काही असं दिसतंय समर, एकदम व्हायब्रंट विथ सन. हे एक श्रेष्ठाच्या स्कूलमध्ये मी बनवून दिलं होता, तर ते आम्ही सनच्या फेसला लावलेलं आहे. तर हा असा आम्ही नंबर थ्री बनवलेला आहे थर्ड मंथसाठी. आणि हे आहे समर आणि थ्री. तर आता आम्हाला एक क्लाउड बनवायचा आहे फक्त, आणि मग आम्ही श्रीनीलला ठेवून फोटोशूट करणार आहे. तर आम्ही एक ब्लू कलरचा शर्ट टी शर्ट घेतलेला आहे श्रेष्ठाचा आणि त्याच्याने क्लाउड बनवलेला आहे बघा. आणि ही काही श्रेष्ठाची बीचची खेळणी होती, ती पण आम्ही टाकलेली आहेत. बघू शकता कसं झालंय डेकोरेशन. आणि आता इकडे आम्ही श्रीनीलला ठेवणार आहे, मग तुम्हाला दाखवतो की फोटोशूट कसं होतंय ते. आमच्या गुडूने चष्मा पण लावलेला आहे आणि Asmita behind the scene shoot shoot करते आणि मी फोटो काढतोय. यो चष्मा पडलेला आहे आमचा. थांब. असं काहीतरी आम्ही डेकोरेशन केलंय आणि फोटोशूट केलेलं आहे. गुडू काले कसा असतो तू दाखव सगळ्यांना, कसा असतो तू दाखव जरा. आज काय गुडूचा आमचा मूड नाही, तर सकाळी डेकोरेशन होतं समरचं. आता आम्ही मँगोचं डेकोरेशन करणार आहे फोर्थचं, फोर्थ मंथ, आणि मग तुम्हाला दाखवतो. तर आता आपण दुसरं वालं डेकोरेशन करतोय आंब्याचं. त्याच्यासाठी आपण ग्रीन कलरचा कपडा घेतलेला आहे. तर आपण आता त्याचं झाड बनवणार आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे आपण वरचं झाड बनवलेलं आहे आणि असा ब्राऊन कपडा घेऊन आपण त्याचा खोड बनवलेला आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे आम्ही थोडे टोपलीत आंबे ठेवलेले आहेत आणि थोडे झाडाला लावले आहेत. आता स्मिता फोर लिहिणार आहे आंब्यानी, बघू शकता. आणि हे असं काही डेकोरेशन झालेलं आहे आंब्याचं फोर्थ मंथचं. तर आता आपण गुडूला ठेवूया आणि मग फोटोशूट करूया. आणि हा बघा आमचा गुडू कसा रेडी झालेला आहे फोटो काढायला, आंबा सुद्धा पकडलेला आहे बघा. तर त्याला फोटोशूट करूया आणि मग भेटतो तुम्हाला. तर असं काही आम्ही गुडूचं शूट केलेलं आहे थर्ड आणि फोर्थ मंथचा. तर जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि डेकोरेशन सुद्धा तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.
बाय.